नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आज काही कामानिमित्त आमच्या शेजारीच एक बजरंग नगर पिंपळखुटा हे गाव आहे, तर त्या ठिकाणी गेलो होतो. तर तिथं गेल्याच्या नंतर ते तर दादाने आपल्याला ओळखलं आणि त्यांनी मग त्यांच्याकडची जी बैलजोडी होती विक्रीसाठी ती आपल्याला दाखवली, किंमत वगैरे त्यांनी सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, अतिशय सुंदर जोडी आहे. आपण म्हणजे जवळून बघितली आहे मी, तर सुंदर जोडी आहे, कामाची आहे, कडदात जोडी आहे. तर दादा त्या जोडीबद्दल काय सांगतायत ते बघा आणि जर जोडी तुम्हाला आवडली तर त्या दादाचा मोबाईल नंबरसुद्धा आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून त्या जोडीविषयी म्हणजे जोडीचा व्यवहार आपण करू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप न करता. ठीक आहे.
दोन दोन पूर्ण आले पाहिजे समोर.
हो
हे म्या कसे म्या कसे दाखव. ये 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 ये.
दादा, मग बैल आपले दाती कसे आहेत?
दाती नेमके झाले ते.
कडदात आहेत का?
हो.
बरं, कसं काय मग कामागिमाला कसं काय चालते?
काय नाही लावा हो बेटा, दिवसभर राहणार.
कामाची पूर्ण गॅरंटी आणि काही मारा गिरायचं?
फुल फुल घ्या. नाही, लहान लेकर भेटते आपल्या, मराठी काही विषय नाही त्याला.
कामाची मारायची न मारायची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण पूर्ण.
बरं,
कामाला कोणत्याही कामाला लावा, लहान लेकरा मग पोरं झोप झोपले जायचे आमच्या त्या घरातून बाहेर.
हां हां.
हो.
काय होईल मग किंमत याची?
किती सांगायला? नऊ हजार.
नव्वद हजार किंमत सांगायले.
हा.
बरं, कामाची न मारायची पूर्ण गॅरंटी आहे ना?
खूपच चालते हो.
बरं, मग तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा आम्हाला एकदा.
चालायला गॅरंटी. ऐंशी ऐंशी छप्पन ब्याण्णव सहासष्ट.
ऐंशी ऐंशी छप्पन ब्याण्णव सहासष्ट.
हो.
ठीक आहे.
पहिले आपण एक फोटो टाकले होते पहिले आपली, ते विकली आपली.
हां, तर अशा प्रकारची जोडी आहे मित्रांनो, सुंदर गावरान जोडी आहे, मोरे बैल आहे दोन्ही बी. आणि किंमत वगैरे दादांना सांगितलेलीच आहे, मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. जर कुणाला घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्याला जोडीची गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच आपल्या पुसदच्या बाजारमध्ये. तर पुसद बैल बाजारमध्ये जर कोणी येत असेल तर मला कॉल करू शकता. उद्या आपण बाजारामध्ये राहणार आहोत, नऊ वाजता येणार आहोत. तर ठीक आहे, बघा उद्याचा व्हिडिओ.